नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की भारतीय रेल्वे ग्रुप डी मध्ये 32,000 जागा निघालेली आहे. जी मेगा भरती आहे. ही भरती 10वी, 12वी आणि ITI याच्यावरती ही भरती करून घेण्यात येणार आहे. मित्रांनो, आपल्या स्वतःच्या मोबाईलवरून देखील आपण घर बसल्या भरू शकतो. कुठल्याही आपल्या महा ई सेवा केंद्रामध्ये किंवा नेट कॅफेमध्ये जायची काही गरज लागणार नाही. मित्रांनो, सविस्तर माहिती मी तुम्हाला मोबाईलवरूनच ही फॉर्म भरून दाखवणार आहे. मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला वेळोवेळी भेटत राहतील. मित्रांनो, येथे RRB असे लिहून सर्च करा. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देखील दिलेली आहे. तेथून क्लिक करून डायरेक्ट तुम्ही या पेजवरती येऊ शकता. मित्रांनो, येथे अप्लायचा जो बटन दिसतो याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही अगोदर जर अकाउंट उघडलेला असेल तर ऑलरेडी have an account याच्यावरती क्लिक करून लॉग इन करून तुम्ही या पेजवरती येऊ शकता. किंवा तुम्ही याच्यावरती अकाउंट बनवला नसेल तर क्रिएट अन अकाउंट याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तर तुम्ही याच्यावरती क्लिक करा. नव्याने आपल्याला उघडून घ्यायचं आहे. तर कंट्री ऑफ नॅशनॅलिटी याच्यावरती आपलं देश निवडून घ्यायचा आहे. आपण इंडिया इथून निवडून घेऊ आपला देश. त्याच्यानंतर पर्सनल इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे 10वीच्या मार्कशीटवरती जसे तुमचे नाव आहे पूर्ण नाव येथे लिहून घ्यायचं आहे. पुन्हा तसंच सेम येथे रिटाईप फुल नेम या ठिकाणी तेच नाव लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर हा your change your name, जर तुमचे नाव काही चेंज झालेले असेल तर येस करा, नसेल तर नो या बटनावरती क्लिक करा. त्याच्यानंतर तुमची डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. 10वीच्या बोर्ड सर्टिफिकेटवरती किंवा मार्कशीटवरती जी डेट ऑफ बर्थ आहे ते डेट ऑफ बर्थ तुम्ही या कॅलेंडरवरती क्लिक करा. येथून तुमची डेट सिलेक्ट करून घ्या. त्याच्यानंतर तीच तुमची जन्म डेट इथे रिटाईप डेट ऑफ बर्थ या ठिकाणी टाका. त्यानंतर सिलेक्ट जेंडरच्या ठिकाणी महिला असेल तर फिमेल, पुरुष असेल तर मेल असे तुम्ही जे आहात ते जेंडर इथे सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर पुन्हा तेच सेम इथे जेंडर सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर वडिलांचे 10वीच्या मार्कशीटवरती जसे असेल त्याप्रमाणे इथे लिहून घ्यायचं आहे. तेच नाव सेम या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे. रिटाईप फादर्स नेमच्या ठिकाणी आईचे नाव देखील 10वीच्या बोर्ड सर्टिफिकेटवरती दिलेलं असतं, तर त्याच्यावरती जसं नाव आहे तेच इथे नाव इथे लिहून घ्या. त्यानंतर रिटाईप मदर्स नेम या ठिकाणी तेच नाव इथे लिहून घ्या. त्याच्यानंतर कॉन्टॅक्ट डिटेल्स असेल, enter your valid email address and active mobile number. तुमची जी ईमेल ID आता चालू आहे आणि मोबाईल नंबर जो चालू आहे तेच तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. तुमची जे ईमेल ID address आहे ते ईमेल ॲड्रेस या ठिकाणी टाका. या ठिकाणी टाकल्यानंतर जनरेट ईमेल OTP याच्यावरती तुम्हाला एक OTP येईल त्या ईमेलवरती. ते ईमेलवरती आलेला OTP या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. 6 अंकीचा येईल. त्यानंतर असं व्हेरीफाय होऊन जाईल. त्यानंतर तुमचा चालू मोबाईल नंबर या ठिकाणी टाका. त्याच्यावरती देखील 6 अंकी OTP number येईल. तो 6 अंकी OTP number या ठिकाणी टाका आणि व्हेरीफाय होऊन जाईल. त्यानंतर आधार व्हेरिफिकेशन असेल, तुमचं जे आधार कार्ड नंबर आहे तो आधार कार्ड नंबर या ठिकाणी टाका. त्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावरती देखील 6 अंकी OTP number येईल. तो 6 अंकी OTP number या ठिकाणी टाका. नंतर मित्रांनो, या बॉक्समध्ये तुम्हाला एक टिकमार्क करायचा आहे. टिकमार्क केल्यानंतर पुढच्या स्टेपला तुम्ही जाऊ शकता. टिकमार्क करून व्हेरीफाय बटनावरती क्लिक करावं लागणार. अशा तऱ्हेने तुम्ही याच्यावरती क्लिक करा. त्यानंतर व्हेरीफाय बटनावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर खालच्या साईडला स्क्रोल करा. खाली तुम्हाला एक पासवर्ड तयार करायचा आहे. त्या पासवर्ड कॅपिटल, स्मॉल आणि नंबर्स, सिम्बॉल्स असे वापरून तुम्हाला पासवर्ड क्रिएट करायचा आहे. तो क्रिएट केलेला पासवर्ड पुन्हा तुम्हाला कन्फर्म पासवर्ड या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे.
अशा रीतीने तुम्ही खालच्या साईडला पुन्हा या नंतर येथे I am not a robot याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर खालच्या साईडला तुम्ही पाहू शकता preview and create an account याच्यावरती क्लिक करायचं. अशा तऱ्हेने तुमचा युजर नेम आणि पासवर्ड तयार झालेला असेल. मित्रांनो, लॉग इन ID आणि पासवर्ड तयार केलेला आहे. जो आपण लॉग इन ID मध्ये मोबाईल नंबर वापरला होता किंवा ईमेल ID वापरला होता तो ईमेल किंवा मोबाईल नंबर येथे टाका. त्यानंतर आपण पासवर्ड जो टाकलेला होता तो पासवर्ड येथे टाका. त्याच्यानंतर I am not robot याच्या बॉक्समध्ये क्लिक करा. क्लिक करून लॉग इन या बटनावरती क्लिक करा. मी या ठिकाणी मोबाईल नंबर टाकलेला आहे. त्याच्यानंतर मी पासवर्ड जो क्रिएट केलेला होता तो पासवर्ड टाकलेला आहे. तुम्ही चुकीचा पासवर्ड टाकला असेल तर या डोळ्याच्या चिन्हावरती क्लिक करून तुम्ही बघू शकता पासवर्ड तुम्ही बरोबर टाकलेला आहे किंवा नाही. बरोबर असेल तर पुन्हा याच्यावरती क्लिक करून पासवर्ड हाईड करा. त्याच्यानंतर I am not robot याच्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे ओकेचा बरोबर चिन्ह येईल. त्यानंतर लॉग इन याच्यावरती तुम्ही क्लिक करा. लॉग इन याच्यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्ही RRBच्या फॉर्मवरती आतमध्ये सक्सेसफुली एंटर झालेला आहात. तर जनरल इन्स्ट्रक्शन असेल, ऑनलाईन ऍप्लिकेशन असेल आणि ऍप्लिकेशन हिस्ट्री असेल, अशा तीन स्टेप इथे दिलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही खालच्या साईडला येथे यायचं आहे. ऑनलाईन ऍप्लिकेशन याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही खालच्या साईडला पाहू शकता अशा प्रकारे इथे दोन प्रकारची जाहिरात दिलेल्या आहेत. तर याच्यामधून आपल्याला जी पहिल्या प्रकारची जाहिरात आहे, जी येथे पहिल्या दिलेली जी जाहिरात आहे CAN number 8/2024 various post in level 1 of 7 CPC pay matrix. तर select your RRB which you your to apply. तर आपल्याला कोणत्या ठिकाणी आपल्याला नोकरी करायची आहे ते आपल्याला येथून ठिकाण आपल्याला येथून निवडून घ्यायचं आहे. तर आपण भरणार आहोत मुंबईकरिता. तुम्ही ज्या ठिकाणी भरणार आहात ते तुमच्या इच्छेनुसार तुम्ही भरू शकता. तर मी येथून मुंबई निवडलेला आहे. त्याच्यानंतर या बॉक्समध्ये तुम्ही क्लिक करा. डिक्लेरेशनचं जे आहे याच्यावरती क्लिक केल्यानंतर नेक्स्ट या बटनावरती क्लिक करा. नेक्स्ट या बटनावरती क्लिक केल्यानंतर इथे दाखवलेलं आहे this data is fetched from your previous saved data, check all details and proceed further. जर तुम्ही भरलेली सगळी माहिती व्यवस्थित बरोबर असेल तर त्यावेळेस तुम्ही पुढचं नेक्स्ट बटनावरती क्लिक करा किंवा चुकीचं झालं असेल तर एडिट करून तुम्ही पुन्हा दुरुस्ती करून घेऊ शकता, असे इन्फॉर्मेशन दिलेलं आहे. तुम्ही एकदा भरलेला फॉर्म जर एकदा नेक्स्ट केला तर पुन्हा तुम्ही एडिट करू शकणार नाही. चला तर आपण फॉर्म भरण्यास सुरुवात करूया. तुम्ही हे व्हिडिओ न पाहता व्यवस्थितरित्या संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या मित्रांनो. प्रत्येक स्टेप इथे महत्त्वाचा असणार आहे. तुम्ही घर बसल्याही RRB चे फॉर्म भरू शकता. तुम्हाला कुठेही जाऊन कोणाला पैसे द्यायची काही आवश्यकता नसणार आहे मित्रांनो. लॉग इन ID आणि पासवर्ड तयार करत असताना आपण इथे भरलेला आहे. संपूर्णरित्या ती माहिती येथे ऑटोमॅटिकली आलेली आहे. आपल्याला इथे काही भरायची आवश्यकता नाही. त्याच्यानंतर खालच्या साईडला तुम्ही या मॅरिटल स्टेटस दिलेला आहे, म्हणजे तुमचं लग्न झाले आहे किंवा नाही याचे तुम्ही लग्न झाले असेल तर मॅरिड करा, नसेल तर अनमॅरिड करा. त्याच्यानंतर रिलीजन टाकायचं आहे, तुमची जी जात आहे तुम्ही इथे टाकू शकता. त्याच्यानंतर मदर टंग, तुमची मातृभाषा कोणती आहे ती मातृभाषा तुमची निवडा. तर आपण इथून मराठी निवडून घेणार आहोत. तुमची जी मातृभाषा असेल तुम्ही इथून मातृभाषा निवडून घेऊ शकता. त्याच्यानंतर choice of language of examination, तर तुम्हाला परीक्षा देण्यासाठी कोणती भाषा सोपी असणार आहे ती भाषा तुम्हाला इथून निवडून घ्यायची आहे. जर तुम्हाला इंग्लिश येत असेल, गुजराती, बंगाली, हिंदी, कन्नडा, कोणती भाषा तुम्हाला येणार आहे परीक्षेसाठी तुम्हाला सोपं असणार आहे ते तुम्ही भाषा निवडून घ्या. मराठी मी इथून सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर परमनंट विजिबिलिटी मार्क आणि आयडेंटिफिकेशन, जर तुम्हाला कुठे मार्क वगैरे लागला असेल किंवा खूण वगैरे कुठले असेल तर या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचं आहे परमनंट विजिबिलिटी मार्क आणि आयडेंटिफिकेशन.
जर तुमची अशी कोणती जन्मखूण वगैरे काय असेल तर या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. तुमची जी कास्ट आहे ती इथे कास्ट निवडून घ्यायची आहे. अदर असेल, SC ST असेल, OB, तर तुम्ही जे कास्टमध्ये इथून मोडत आहात त्याच कास्टमधून येथे भरून घ्यायचा आहे फॉर्म अशा रीतीने. त्याच्यानंतर तुम्ही पोस्टल ॲड्रेस डिटेल्स इथे भरू शकता. तुम्ही प्रेझेंट ॲड्रेस म्हणजे ज्या ठिकाणी आता सद्यस्थिती राहत आहात ते तुमच्या इथे लिहून घ्यायचं आहे. तेच ॲड्रेसच्या ठिकाणी तुम्ही राहत असेल तर परमनंट ॲड्रेस ठिकाणी देखील तेच तुम्ही टाकू शकता. जर तुम्ही दुसऱ्या ठिकाणी राहत असेल तर ते दुसऱ्या देखील ॲड्रेस लिहू शकता. ही सगळी माहिती व्यवस्थितरित्या तुम्ही टाकून घेतल्यानंतर परमनंट ॲड्रेस या ठिकाणी जर एकच सेम ॲड्रेस असेल तर tick if permanent address is same as present address. जर दोन्ही सेम असेल तर या बॉक्समध्ये तुम्ही क्लिक करा, सेम तेच ॲड्रेस परमनंट ॲड्रेसच्या ठिकाणी सेव्ह होऊन जाईल. सेव्ह या बटनावरती क्लिक करा. तुम्ही भरलेली माहिती पूर्णरित्या पर्सनल डिटेल्स सेव्ड सक्सेसफुल झालेली आहे. तुम्ही भरलेली माहिती संपूर्णरित्या व्यवस्थित असेल त्यानंतर तुम्ही नेक्स्ट या बटनावरती क्लिक करा. नेक्स्ट या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पुढच्या स्टेपला जाणार आहात मित्रांनो, अदर डिटेल्सवरती. तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये जर गव्हर्नमेंट सर्वंट असाल तर येस करा, नसेल तर नो करा. त्याच्यानंतर पर्सन विथ बेंचमार्क डिसेबिलिटी म्हणजे अपंग वगैरे आहे का, तर या बॉक्समध्ये तुम्हाला टाकायचं आहे. जर असेल तर येस करा. जे तुम्ही अपंग कशामध्ये आहात ते इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर किती पर्सेंटेज तुम्हाला ते अपंगास मिळत आहे असे संपूर्ण डिटेल तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. जर अपंग नसाल तर नो या बटनावरती क्लिक करा. त्याच्यानंतर स्क्राईब डिटेल्स इथे असणार आहे, म्हणजेच तुम्हाला परीक्षेच्या वेळेस काही प्रॉब्लेम असेल किंवा काही अडचण असेल तर तुम्ही एक्झामिनरसाठी तुमच्यासोबत पेपर लिहिण्यासाठी कोणाला तुम्ही सिलेक्ट करणार आहात तर येथे तुम्हाला येस करून घ्यायचं आहे. नसेल तर तुम्ही स्वतः परीक्षा देणार असाल तर नो करून घ्या. त्याच्यानंतर economically backward class EBC details, EBC मध्ये असाल तर येस करा, नसेल तर नो करून टाका. त्याच्यानंतर detail of service railway applicant, are you employee Indian Railway, जर तुम्ही अगोदरपासूनच इंडियन रेल्वेमध्ये काम करत असाल तर येस करा. त्याच्यानंतर डिटेल टाकू शकता. जर नसेल काम करत असाल नो येथे सिलेक्ट करा. त्याच्यानंतर current employment details including railway employees, name of current department, जर तुम्ही कुठे ते काम करत असाल गव्हर्नमेंट, सेंट्रल गव्हर्नमेंट जर असाल तर येस करा, नसेल तर तुम्ही येथे not applicable असे करा. त्याच्यानंतर detail of course completed at apprentice, जर तुम्ही अप्रेंटिस केला असाल, NCTVT certificate तुमच्याकडे असाल तर येस करा, नसेल तर नो करा. सर्टिफिकेट असेल तर तुम्ही येस करा. अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण डिटेल इथे भरावं लागणार आहे. नेम ऑफ the trade, तुमचं जे ट्रेड झालेलं आहे तुम्ही तिथून ट्रेड निवडा. त्यानंतर ट्रेनिंग फ्रॉम डेट, कशा किती तारखेपासून तुम्ही ते अप्रेंटिस करायला सुरुवात केली होती ते तुमचे डेट टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर training to date, duration of training, तर तुमचं ट्रेड किती वर्षाचं होतं, महिन्याचं होतं, तर या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर is your result declaration, तुमचं रिझल्ट लागलेला आहे का तर येस करा, नसेल अप्रेंटिस जर केलेलं नसेल तर तुम्ही नो करा मित्रांनो, तर त्या ठिकाणी तुम्हाला कोणती माहिती भरावी लागणार नाही. त्याच्यानंतर bank detail for refund of fee, काही कारणास्तव जर ही स्थगित झाली तर त्यावेळेस तुमचे जे भरलेली फंड आहे रिफंड तुम्हाला रिटर्न हवा असेल तर तुम्ही इथून तुमची बँक डिटेल द्यायचा आहे रिफंड. पुढची स्टेप आहे एज्युकेशन क्वालिफिकेशन, तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे मित्रांनो. क्वालिफिकेशन इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ITI वरती भरत असाल तर तुम्ही ITI लिहून घ्या. त्यानंतर दहावीवरती भरत असाल तर तुम्ही दहावीवरती देखील सिलेक्ट करून घेऊ शकता मित्रांनो. त्याच्यानंतर तुमचं दहावीचं पूर्ण डिटेल टाकायचं आहे, क्वालिफिकेशन टाकायचं आहे, स्टेट महाराष्ट्र निवडून घ्या. त्यानंतर तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून शिक्षण घेत होता ते टाका, बोर्ड कोणती होती ते बोर्ड टाका आणि तुम्ही कोणत्या तारखेला पास झालेला आहात ते पास डेट तुम्हाला बोर्ड सर्टिफिकेट दहावीच्या बोर्ड सर्टिफिकेटवरती खालच्या साईडला तुम्हाला पाहायला मिळेल मित्रांनो. जरी कोणाला माहीत नसेल तर त्यांनी कमेंट करून विचारा, मी तुम्हाला स्क्रीनशॉट त्याचं पाठवतो. त्यानंतर तुमचं रोल नंबर येथे टाकून घ्या. त्यानंतर SSCचं तुमचं सर्टिफिकेट सिरियल नंबर असतो मित्रांनो, मार्कशीटवरती उजव्या साईडला असतो मित्रांनो, ते सिरियल नंबर इथे टाकून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला ॲड करायचं, ॲड केल्यानंतर अशा तऱ्हेने ही माहिती तुमची दहावीची पूर्ण इथे माहिती ॲड होईल मित्रांनो. जर याच्यामध्ये काही तुम्हाला एडिट वगैरे करायचं असेल तर या पेनाच्या चिन्हावरती क्लिक करून तुम्ही इथून एडिट देखील करू शकता. नसेल तर अपडेट याच्यावरती क्लिक करा. अशा रीतीने your educational details added successfully झालेला आहात. त्याच्यानंतर तुम्हाला नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. पुढचं स्टेप असणार आहे अपलोड प्रोफाईल. तर तुमचा फोटो येथे अपलोड करायचा आहे. त्याच्यावर तुमची साईन येथे अपलोड करायची आहे. फोटोची साईज पहा मित्रांनो, जास्तीत जास्त साईज हे 100 KB मध्ये असणं आवश्यक आहे. कमीत कमी 50 KB मध्ये इथे तुमचा फोटो असणे आवश्यक आहे मित्रांनो. तर हे फोटोची साईज कशा रीतीने कमी करायचं आहे याच्या संदर्भात मी व्हिडिओ एक बनवलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथून तुम्ही क्लिक करून पाहू शकता मित्रांनो. अगदी सोप्या पद्धतीत मी माहिती सांगितलेली आहे. तर या ठिकाणी फोटो सिलेक्ट करण्यासाठी ब्राउज याच्यावरती तुम्ही सिलेक्ट करा. ज्या ठिकाणी तुम्ही फोटो ठेवलेला आहात त्या फोटोवरती क्लिक करा. अशा तऱ्हेने तुम्ही इथे फोटो अपलोड करा. त्याच्यानंतर साईन तुमची अपलोड करायची आहे. साईन 50 KB तुमची साईन असणे आवश्यक आहे मित्रांनो. तर अशा तऱ्हेने फोटो आणि सिग्नेचर इथे पूर्णपणे सबमिट झालेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सेव्ह बटनावरती क्लिक करायचं आहे. सेव्ह बटनावर प्रोफाईल फोटो आणि सिग्नेचर अपलोड सक्सेसफुली झालेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला पद निवडून घ्यायचं आहे. तर तुम्हाला कोणकोणते पोस्टसाठी अप्लाय करायचं आहे ते तुम्ही 1 नंबर, 2 नंबर असे 10 तुम्हाला इथे नंबर निवडून घ्यायचा आहे. सर्वात आधी तुम्हाला जे निवडून घ्यायचं आहे ते तुम्ही निवडून घ्या. मी अशा तऱ्हेने इथे निवडून घेतो मित्रांनो. तुम्ही देखील असे काही ऑप्शन आहेत जे जे तुम्हाला पोस्ट कितव्या नंबरला हवा आहे ते तुम्ही या प्लस आयकॉनवरती क्लिक करत जा. 10 ऑप्शन इथून निवड करून घेतलेला आहे मित्रांनो. त्याच्यानंतर या चेकबॉक्सवरती क्लिक करून घ्या. त्याच्यानंतर डिक्लेरेशन आहे, याच्यावरती दोन्हीवरती देखील तुम्ही क्लिक करा. त्याच्यानंतर प्लेस टाका, सिग्नेचर ऑटोमॅटिकली येथे येऊन जाईल मित्रांनो. त्यानंतर सेव्ह बटनावरती क्लिक करा. अशा तऱ्हेने तुमचं भरलेला फॉर्म हे पोस्ट प्रिफरन्स एवढं सक्सेसफुली झालेला असेल. त्यानंतर प्रिव्ह्यू ॲप्लिकेशन याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर असा पॉपअप SMS येईल बघा मित्रांनो, you have not exercised preference for some post, do you want to add them. अजून काही पोस्टसाठी तुम्ही ॲड करणार इच्छुक असाल तर येस करा, नसेल तर तुम्ही नो या बटनावरती क्लिक करा. तर मित्रांनो इथे पाहू शकता तुमचं ॲप्लिकेशन व्यवस्थितरित्या इथे भरून पूर्ण झालेलं आहे. तुमचे पूर्ण नाव, जन्मतारीख, आधार व्हेरीफाय, 10वीचं marksheet, seat number, passing date सर्व काही इथे आहे, ते बरोबर आहे किंवा एकदा चेक करून तुम्ही पहा मित्रांनो. या ठिकाणातून तुम्ही भरलेली माहिती संपूर्णरित्या इथे योग्य असेल तर तुम्ही या चेकबॉक्सवरती क्लिक करून सबमिट या बटनावरती क्लिक करा. जर काही चुकीचं असं वाटत असेल तर तुम्ही या एडिट ऑप्शनवरती जाऊन देखील पुन्हा दुरुस्ती करून घेऊ शकता. हे ऑप्शन तुम्हाला एकाच वेळेस मिळणार आहे. तुम्ही भरलेला फॉर्म जर व्यवस्थितरित्या बरोबर असेल तर याच्यावरती क्लिक करा आणि सबमिट या बटनावरती क्लिक करा. अशा रीतीने applicant will not be able to make any correction in the online application after submission. जर तुम्ही आता सबमिट केला तर याच्यानंतर तुम्हाला हे करेक्शन करता येणार नाही. तर तुम्ही सबमिट या बटनावरती क्लिक करा. अशा तऱ्हेने तुमचा फॉर्म व्यवस्थितरित्या पूर्ण भरून झालेला आहे. आता राहणार आहे शेवटचं तुमची फी डिटेल्स. तर पे विथ SBI याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर agree term and condition above याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही प्रोसीड या बटनावरती क्लिक करा. प्रोसीड या बटनावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमच्या पुढे इंटरफेस येईल मित्रांनो. तर ऑनलाईन पे करण्यासाठी तुम्ही कार्डनुसार देखील करू शकता. जर नेट बँकिंग करण्यासाठी UPI याच्यावरती तुम्ही क्लिक करा. UPI वरती क्लिक केल्यानंतर UPI कोडवरती क्लिक करा आणि पे नाव याच्यावरती क्लिक करून घेतल्यानंतर तुमचे गुगल पे, फोनपे असेल तर त्याच्यातून स्कॅन करून तुमची पेमेंट तुम्ही याच्या यशस्वीरित्या पूर्ण करून घेऊ शकता मित्रांनो. त्याच्यानंतर पे नाव या ऑप्शनवरती क्लिक करा. तुमच्याकडे गुगल पे, फोनपे असेल तर त्यानुसार तुम्ही येथून पे करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्ही पेमेंट केल्यानंतर तुमची पेमेंटची रिसिप्ट इथे येईल मित्रांनो. प्रिंट याच्यावरती क्लिक करून तुम्ही PDF स्वरूपामध्ये हे फाईल सेव्ह करून ठेवा मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्हाला हे फॉर्म कशा तऱ्हेने डाउनलोड करायचं आहे ते तुम्हाला सांगणार आहे. थोडंसं तुम्ही याच्या ठिकाणी बॅक जावा. बॅक पेजवरती आल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, इथे तुमचे व्ह्यू ॲप्लिकेशन इथे ऑप्शन दिसेल, ते डोळ्याचे नाही, याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचं फॉर्म इथे व्यवस्थितरित्या ओपन होईल. डोळ्या चिन्हावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही भरलेलं ॲप्लिकेशन अशा तऱ्हेने इथे ओपन होईल मित्रांनो. याची प्रिंट काढण्यासाठी प्रिंट ॲप्लिकेशन याच्यावरती क्लिक करा. प्रिंट ॲप्लिकेशनवरती क्लिक केल्यानंतर ही प्रिंट अशा प्रिंट ओपन होईल. त्याच्यानंतर तुम्हाला ही फाईल सेव्ह करून ठेवायची आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे व्यवस्थितरित्या मी तुम्हाला RRBचा फॉर्म कशा तऱ्हेने भरायचा संपूर्ण माहिती सांगितलेली आहे याच्यामध्ये. तर तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला विचारू शकता. असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्या इतरही मित्रांना नक्की शेअर करा मित्रांनो. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.